GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक लेखा कोषागार कार्यालयाचं निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी कोणती बातमी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्तीवेतनासंदर्भात EG कार्यालय मुंबईच्या सर्व कोषागार कार्यालय यांना सूचना निर्गमित झालेल्या आहेत. या संदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या अनुषंगानं संचालनालय लेखा व कोषागार तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व कोषागार कार्यालय यांच्यामार्फत सर्व निवृत्तीवेतनधारकांना सूचित करण्यात आलेलं आहे की निवृत्तीवेतन सुरू करणं, निवृत्तीवेतन बंद करणं, निवृत्तीवेतन फरक अदा करणं अथवा अतिरिक्त रक्कम वसूल करण्याच्या अनुषंगानं राज्यातील कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, मोबाईलद्वारे निवृत्तीवेतनधारकांना कळवलं जात नाही आणि या संदर्भातल्या कोणत्याही फ्रॉड मेसेजवरती पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी विश्वास ठेवू नये. अनेक अनेक पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना फोनवरून अनेक फ्रॉड मेसेज येत असतात. मोबाईल म्हणजे फोनद्वारे त्यांना चौकशी केली जाते. या संदर्भातली वैयक्तिक माहितीसुद्धा पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी देता कामा नये. या वैयक्तिक माहितीच्या आधारे किंवा दिलेल्या लिंकच्या आधारे जर दिलेल्या लिंकला प्रत्युत्तर केलं तर त्या संदर्भातला मोठा आर्थिक फटका पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना होऊ शकतो. त्यामुळं निश्चितच या संदर्भातली जी माहिती आहे किंवा या संदर्भातला एखादा कॉल आला, मेसेज आला तर त्या संदर्भातली माहिती संबंधित लेखा अधिदान कार्यालय जे आहे, कोषागार कार्यालय जे आहे त्यांना देणं किंवा या मेसेजकडं दुर्लक्ष करणं आणि संबंधित माहिती, संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्या संबंधित कार्यालयाकडून घेणं हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि याकडं गांभीर्यानं पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती अधिकृतरित्याच आपण घेतली पाहिजे. या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. कुठल्याही फ्रॉड मेसेज किंवा कॉलला माहिती देणं किंवा त्याला प्रत्युत्तर करणं हे याच्याकडं गांभीर्यानं दुर्लक्ष करणं गरजेचं असून या संदर्भातली संपूर्ण माहिती कायदेशीररित्या संबंधित लेखाधिदान कार्यालय जे आहे, कोषागार कार्यालय जे आहे त्यांच्याकडून घेणं पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना गरजेचं आहे आणि या संदर्भातलं अलर्ट करणारं हे महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आहे, महत्त्वपूर्ण अशा सूचना आहेत. त्यामुळं निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.